हातान तलवार भारी, ठाण मांडलंय जेजुरी गडावरी.
हातान तलवार भारी, ठाण मांडलंय जेजुरी गडावरी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
हे महिमा गाजे त्याचे नावाचा, तो आराध्य दैवत महाराष्ट्राचा.
अंगात येतो बळ वाघाचा, जेव्हा नाव घेतो खंडेरायाचा.
हो महिमा गाजे त्याचे नावाचा, तो आराध्य दैवत महाराष्ट्राचा.
अंगात येतो बळ वाघाचा, जेव्हा नाव घेतो खंडेरायाचा.
साऱ्या गावाचा उद्धार करी, बसून सोनार पाड्याच्या त्या मंदिरी.
साऱ्या गावाचा उद्धार करी, बसून सोनार पाड्याच्या त्या मंदिरी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी. ये जेजुरी त्याची हाय सोन्याची, 9 लाख गडाला चढ पायऱ्यांची.
देवाला ओढ दोन बायकांची, म्हाळसा देवी आन बानुबाईची.
ये जेजुरी त्याची हाय सोन्याची, 9 लाख गडाला चढ पायऱ्यांची.
देवाला ओढ दोन बायकांची, म्हाळसा देवी आन बानुबाईची.
ये सांज आणि सकाळी नाद संबल वाजे गाभारी.
थाटामाटात होतय वारी, त्याची आरती होते गाभारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
चंपाषष्ठीचा हा सोहळा गाजतोय सोनारपाडा गावाला.
जय मल्हार प्रतिष्ठानाच्या भक्तांनी उत्सव साजरा केला.
ही चंपाषष्ठीचा हा सोहळा गाजतो सोनारपाडा गावाला.
जय मल्हार प्रतिष्ठानाच्या भक्तांनी उत्सव साजरा केला.
हो म्हात्रे घराची सारी खंडू देवाला पूजतान घरोघरी.
ये पिवला भंडारा घेऊन येलकोट येलकोट देताने ललकारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी. साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा.
नमस्कार. श्री क्षेत्र धामणखेल, कवर्ग तीर्थक्षेत्र धामणखेल या ठिकाणी आज चैत्र पौर्णिमेनिमित्तानं या ठिकाणी सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून यात्रा उत्सव चालू झाला. आजच्या दिवसभरामध्ये जवळजवळ 50 ते 70 एक हजार पब्लिकनी या ठिकाणी आपली हजेरी लावली आहे. सकाळी 7 वाजता, 6 वाजता श्रींची आरती झाली. त्यानंतर जे हारतुऱ्यांचे 9-10 वाजता हारतुरे झाले, काठीची मिरवणूक झाली. त्याच्यानंतर आता 4 वाजता नवसाची गाडी बगाड, जे नवसाचे असतात त्या गाडीबगाडांची मिरवणूक झाली. त्या मिरवणुकीमध्ये देवाची पालखी आणि गाडीबगाड आणि ईर या सर्वांची मिरवणूक करून आता सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. या ठिकाणी प्रचंड असा भाविकांचा गर्दीचा फ्लो आहे, प्रचंड अशी गर्दी आहे. तालुक्यातून जवळपास शेजारच्या 4-5 तालुक्यातून, मुंबई पुण्यावरून सर्व लोक या ठिकाणी देवदर्शनासाठी आज या ठिकाणी येत असतात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्ही देवस्थान ट्रस्टनी या ठिकाणी व्यवस्था पुरवण्याची अतोनात प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सिक्युरिटी असेल, पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी यथासांग पब्लिकसाठी केलेल्या आहेत आणि या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी आनंदात पार पडतोय.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान खरं तर धामणखेलचा खंडोबा आहे, परंतु इतर तीर्थक्षेत्रांच्या मानाने धामणखेलचा विकास थोडा कमी झालेला दिसतोय. याचं कारण काय नेमकी?
त्याबाबत सांगायचं म्हटलं तर काय आलं, मधल्या काळामध्ये या ठिकाणी थोडंसं काही तांत्रिक अडचणीमुळं ते थांबलं गेलं होतं, परंतु आता या 5-6 वर्षाच्या काळामध्ये हे पुनश्च एकदा या ठिकाणी हे सगळं रुटीनवर आलं आहे आणि आता या ठिकाणी बऱ्यापैकी विकास कामं चालू झालेली आहेत आणि DPR तयार केलेला आहे. सुंदर असा एक 20 ते 25 करोड रुपयाचा DPR तयार केलेला आहे आणि तो शासनाला आम्ही सादर पण केलेला आहे. तालुक्याच्या पर्यटन तीर्थक्षेत्रामध्ये आपल्या याची नोंद पण झाली, नोंद पण करून घेतली आहे आणि त्या अनुषंगाने आता या ठिकाणी विकास चालू आहे.
क वर्ग तीर्थक्षेत्राच्या मानाने मग शासनाचं अनुदान किती येतं आणि देवस्थानचं स्वतःचं याचं जे किती आहे, उत्पन्नाचे सोर्स किती आहेत?
आता देवस्थानला क तीर्थक्षेत्र दर्जा क मिळाल्यानंतर प्रथमतः अतुल शेठ बेनके हे आमदार होते, त्यांच्या काळामध्ये जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये निधी या या ठिकाणी या तीर्थक्षेत्राच्या अंदरमध्ये इथं आपल्याला प्राप्त झाला आहे. परंतु तीर्थक्षेत्राचा निधी अजून या ठिकाणी आम्हाला मिळालेला नाही. त्यांनी विकास निधी म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी 60 ते 70 लाख रुपये दिले. त्यामध्ये साकाव असेल, रस्त्यांची कामं असेल, पाण्याचा फिल्टर असेल, रस्त्यांची कामं असेल, अशी इतर बऱ्याचशा कामांसाठी त्यांनी आम्हाला आतापर्यंत निधी दिला आहे आणि या पुढील काळामध्ये परंतु पुढील काळामध्ये सुद्धा या ठिकाणी निधी आम्हाला उपलब्ध होणार आहे. आमदार साहेबां शरददादा सोनवणे आमदार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आहे आणि त्यांनी आम्हाला याचा DPR सादर करून या पुढील येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध होण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
देवस्थानचा स्वतःचा इन्कम सोर्स काय आहे का? म्हणजे
देवाचा स्वतःचा इन्कम सोर्स फक्त तिजोरी आहे, त्या ठिकाणी पावती पुस्तक आहे आणि या ठिकाणी जी दुकान व्यवसाय आहे किंवा देवस्थानची जागा आहे, या ठिकाणी एक 16 एकर जागा आहे, ती आम्ही डेव्हलप केली आहे. त्या ठिकाणी आता सध्या प्रायव्हेट तत्वावरती आम्ही ती शेती स्थानिक शेतकऱ्यांना शेती करायला देत असतो. त्यातून काही उत्पन्न देवस्थानाला मिळत असतं, परंतु ती जागा आम्ही सगळ्या या ठिकाणी जागा राखीव करून आम्ही त्या विकास कामांसाठी प्लॅन करून ठेवलेली आहेत आणि त्यातून थोडंफार उत्पन्न मिळते आता.
भाविकांच्या सोयीच्या दृष्टीने आता प्रस्तावित काय काय कामं आहेत की जी करायची?
आता भाविकांच्या सुखसोयीसाठी या ठिकाणी आम्हाला पहिलं प्रथमतः अतुल शेठ बेनके यांच्या काळामध्ये आता साकावचं काम आहे, ते आता मंजूर झालेलं आहे, ते आता काम चालू होतं आहे. त्यानंतर रस्ता रुंदीकरण करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सुशोभीकरणासाठी गार्डनची आणि पालखी मार्गाची व्यवस्था आहे. वरती डोंगरावरती या मंदिराचं मूळ ठाणं आहे, ते मूळ ठाणं त्या ठिकाणी आपल्याला पालखी मार्गाचं आम्हाला नियोजन करायचं आहे. त्या ठिकाणी असंख्य भाविक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी वर जात असतात, त्या ठिकाणी आम्हाला ते काम करायचं आहे. त्याचाही आम्ही DPRमध्ये उल्लेख करून दिलेला आहे. त्या ठिकाणी एक सुसज्ज असं सभागृह बनवायचं आहे, भाविकांच्या इथं राहण्याची सोयीसाठी एक मोठी इमारत बनवायची आहे. अशा अनेक या ठिकाणी कामं प्रस्तावित आहेत.
आज चैत्र पौर्णिमेनिमित्तानं धामणखेल येथील खंडोबारायाच्या नवसाचे गाडी बगाडाची यात्रा हा दोन्ही संगमाचे एकत्र आलेले आहेत आणि यानिमित्त पंचक्रोशीतले सगळेच भाविक आज दर्शनासाठी आलेले आहेत. आणि यात्रेनिमित्त खरं तर आमचे राजाभाऊ असतील किंवा अजून ग्रामस्थ असतील, आमच्या सीमाताई असतील, हे सगळेच यात्रेनिमित्त अगदी भक्तिभावाने या यात्रेला आलेले आहेत. तुम्ही बघताय की वातावरण अगदी बाहेर पाहिलं तर भक्तिमय वातावरण असं झालेलं आहे. आणि बगाडावरती जे आहेत, त्यांच्या आजूबाजूचे वीर आहेत, त्यांना पाहून एक वेगळा उत्साह, एक वेगळी ऊर्जा निर्माण होती. आज खंडेरायाच्या चरणी हीच प्रार्थना करते की आमचा हा बळीराजा जो आहे सुजलाम सुफलाम व्हावं आणि आमच्या जुन्नर तालुक्यात सगळ्याच किंवा पंचक्रोशीतल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुंदर असं धनधान्य इथून पुढं प्राप्ती व्हावी आणि सगळ्यांची उन्नती व्हावी आणि यात्रेनिमित्त सर्वांनाच शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणी जी नवसाचे गाडी बगाडची संकल्पना आहे ती ठराविक लोकांचे नवसाचे त्यांचा नवस असतो की आपला चाललेला प्रपंचाचा गाडा हा रुतला नाही पाहिजे, देवानी त्याचं व्यवस्थित चालवलं पाहिजे. त्याकरता ते देवाचं रूप घेऊन ईर बनवतात आणि ते ईर त्या गाडीबगाडावर बसून ते गाडीबगाड हवेमध्ये फिरवलं जातं आणि हे नवसाचे असतात. मग हे नवसाचे अगदी भक्तिभावाप्रमाणे आणतात, त्याला नैवेद्य बोणं करतात, या ठिकाणी येऊन आपला नवस फेडतात आणि हे वर्षाड, काहींचं वर्षाड असतं, काहींचं दरवर्षी असतं.
खरं तर कुठून कुठून हे गाडी बगाड येतात?
हे या ठिकाणी आता एक सावरगाववरून एक ठिकाणी सावरगाववरून येते, एक वडगाववरून शिंदे म्हणून आहेत, धामणखेलमधून कोंडे आहे, रगतवान आहेत, रगतवानची दोन गाडी बगाड आहेत, वरप्यांची दोन गाडी बगाड आहेत, कोंड्यांचं एक गाडी बगाड आहे. आणि या अशा पद्धतीनं सर्व ती गाडी बगाड जी आहे ती बऱ्याचशा लोकांची अशी एकत्रितपणाने गाडी बगाड आहे ती, त्यामुळे अशी सगळी लोकं एकत्र येऊन तो सण साजरा करत असतात. काहींच्या देवारी गाडी बगाड असते, पण काही जण हे प्रत्यक्षात गाडी बगाड बनवून देवाला घेऊन येतात आणि काही जण चांदीचं गाडी बगाड बनवून ते देवाला घेऊन येत असतात दरवर्षी. असा हा नवसाच्या गाडी बगाडाचा सोहळा असतो.